कोकणच्या निसर्गरम्य वातावरणात आता पूर्ण करा आपलं डॉक्टर आणि इंजिनियर बनण्याचं स्वप्न. कोकण सहित गोव्याची क्रमांक एक ची academy Perfect Academy. Perfect Academy आपल्यासाठी घेऊन येत आहे अकरावी बारावी सहित J double E, NEET, M S T C E T या प्रवेश परीक्षेची इंटिग्रेटेड कोचिंग. या ठिकाणी आधुनिक सुविधांनी संपन्न असा भव्य कॅम्पस असून I I T, N I T यांसारख्या संस्थांमधून पदवी घेतलेले अनुभवी शिक्षक सुद्धा आहेत. जे डबल ई, नीट आणि M S T C E T परीक्षेत कोकण विभागात परफेक्ट अकॅडमीच अव्वल. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज हॉस्टेलची सोय. बारावीत हमखास यश देणारी आणि कम्प्युटर सायन्स आणि हॉर्टिकल्चर असे विषय देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था. संपूर्ण महाराष्ट्रामधील क्लासेसच्या तुलनेत निम्म्याहून कमी फी मध्ये दर्जेदार शिक्षण देणारी परफेक्ट अकॅडमी. मग वाट कसली पाहताय? खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा आणि आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine three two five zero one seven four five eight, nine five four three one three nine double three four.